<laughs> छान छान, शाब्बास इंदू, शाब्बास. आज तू पदवीधर झालीस. सावित्रीबाई, रमाबाईंना तुझा अभिमानच वाटत असेल. मुलगी शिकली, ज्ञानाने समृद्ध झाली की तिच्या चेहऱ्यावरचं तेज तिच्या सशक्त अस्तित्वाची जाणीव करून देतं, स्वाभिमान देतं. बेटा, तुझे अशिक्षित पाच मायबाप आज आनंदित झाले असतील. त्यांची खरी मेहनत.
तारामाई, संतराम काका, सुखदेव काका, लख्या काकांनी खूप कष्ट घेतलेत. संध्या मॅडमनी आशीर्वाद दिला, मायनं शिकवलं, पण तरीही.
तुझ्या मनात कालवा कालवा होते
हो,
का? कारण काय?
तेच तर समजत नाहीये ना बाबा.
शोध, शोध म्हणजे सापडेल. जाणीवांचे डोळे उघडून समाजाकडे बघितलं ना की मग आपल्याला, म्हणजे सामाजिक कार्याची जाणीव असणाऱ्यांना, प्रत्येक माणसाला कर्तव्याची तळमळ लागते. इंदू, जगण्याचे दोन ढोबळ प्रकार आहेत. एक, दिवा बनून स्वतःच्याच घरापुरतं प्रकाशमान व्हायचं किंवा सूर्यासारखं संपूर्ण सृष्टीसाठी तळपायचं. विचार कर बेटा, विचार कर.
हो.
उघड्या डोळ्यांनी बघ. मला माहिती आहे इंदू, आई वडिलांच्या छत्रछायेखाली कधीच नव्हतीस तू. जीवनाच्या प्रत्येक वळणावर तू संघर्ष केलायस.
हो, खूप गोष्टी मनात साठवून ठेवल्या, खूप गोष्टी मनाला खुपल्या, मनाला टोचत राहिल्या.
मग त्याचाच शोध घे, त्याचाच शोध घे. अगं मार्ग सापडेल.
मग तुम्हीच मला काहीतरी सांगा ना.
नाही नाही, कुणी सांगून तसं काही करता येत नाही. आपण आपल्या अनुभवातून ते शोधायचं असतं. एकदा का तुम्ही संकल्प केला, लक्ष ठरवलं की मग ध्येयापर्यंत जाण्याचा मार्ग सापडतो, निश्चित सापडतो. पण आधी शोधायचं, विचार करायचा, ध्येय निश्चित कर, ते तू कर.
हो बाबा.
बापा बापा, तू का करून राहिली हो? आणि इकडं अहो हात नको भरू.
का करून राहिली म्हणजे? आ हा, आज तुमच्यासाठी झुणका भाकर मी करीन.
तू बाप्पा असं कधी होते का?
हा, असंच होते.
आ मी मेलो काय? हा मेलो म्हणतो मी.
बापा, तू गाल मरशील, कशी गाल फुगून बसली.
अहो मा पीठ पीठ नको नको म्हणतो ना. हट.
<laughs> अव
बरं मी काय म्हणतो इंदू,
अगं इंदू,
अरे ऐक जरा.
अहो पण
हो, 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 हो.
जा जा, आपापल्या कामाला जा.
हम्म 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 जातो जातो.
अगं पण मी काय म्हणतो, हे आपले ताटं वाढून पानं वाढून हे इंदू गेली कुठे?
काय म्हणतो?
हा,
अरे हो, आता तर येतो म्हणाले.
अरे पण गेली कुठं?
येईन ना बापा.
हा.
एक सांगू का बाई, आजचा स्वयंपाक आहे ना, हे
हा
हा
झुणका भाकर इंदून केली.
हा
हा
ओ
मला कशी म्हणते, माय आज तू नको करू स्वयंपाक, मी करीन. <laughs> मोठी गुणाची आहे माय पोरगी, मोठी गुणाची.
हा.
ती बघा, इंदू आलीच.
हा.
आमच्या पानं वाढून कुठे गेले होते हो तू?
बाप्पा, भिंगरी भिंगरी आहे ना तिच्या पायाले.
हा बापा का झालं मग?
काय नाही, आधी तुम्हा साऱ्याला दंडवत करते. तुम्ही नसते तर आज हे अनाथ इंदू कुठेतरी भीक मागत राहिली असती.
अरे
तुम्ही मला माया दिली, प्रेम दिलं, स्वतः उपाशी राहून मला खाऊ घातलं, रुपया रुपया जमवून मला शिकवलं. विचाराला तुमचं तोंड गोड करावं.
आपण असं करू, इंदूला दोन फराकी घेऊ. आता पोरी बाईची दाखवाय ना, नवीन नवीन नेसूशा लागते, हो का नाही?
हा मग
अच्छा असं म्हणते.
हा.
सुखदेव, चष्मा घेतला का रे? बनवायला दिला होता ना?
भोक ना होईन बुडा, पण चष्मा लावणार नाही.
अरे
घेतला का चष्मा? बोल ना भैताडा, घेतला चष्मा?
हिंदूसाठी घेतला पा पा. अरे मोठ्या शाळेत शिकणाऱ्या पोरी घालतेत ना, तसाच आहे ड्रेस.
अबे तू चष्मा.
झालो तर झालो फोक ना. इंदूले शिकू दे, तिच्या तिच्या डोळ्यानं पाहिन मग शिकून मोठी होणार ती. आता खोकलतच राहशील का डॉक्टर का बोलले ते सांगशील?
काही छातीचा फोटो बिटो काढायला सांगितला का?
अरे थांबा ना जरा, काय होते तब्येतीले आणि झालं तर काय, आता राहिलेच किती आहेत माहिती दिवस. सुखदेव, पाय काय आणलं मी.
हा
हा, इंदू म्हणत होती ना शाळेमध्ये पोरी वह्या आणतात, पेन दफ्तर, तिच्यासाठी घेतलं मी.
का आणलं रे?
<laughs> ते पाय, ते आली इंदू.
ये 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 माय माय ये, बस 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 बस. हे हे बाय काय आणलं तुझ्यासाठी, वही, पेन आणि हे दप्तर नवं नवं.
हा.
आवडलं?
हो.
खुश?
हो.
चला चला इंदुताई, परीक्षा जवळ आली, फॉर्म भरायला हवा ना?
हो.
हां सांग, नाव?
इंदू.
इंदू. पूर्ण नाव?
इंदू भीमराव आंबेडकर.
काय?
हो.
Very good. देश?
भारत.
जात?
माणूस.
हं?
माणूस.
हो का?
हो.
धर्म?
माणुसकी.
काय?
माणुसकी.
हुशार आहेस बाई. <laughs> खूप मोठी होणार आहेस तू.
तुम्हा साऱ्याचे लय लय उपकार आहेत माझ्यावर. घ्या.
<laughs> बोलायला सोपं आहे माय, पोराले पोराले शिकवा म्हणते, पण शिकवा कुठे? मराठी शाळा भकाभक बंद झाल्या. कॉन्व्हेंट की काय म्हणते ना ते आपल्याला परवडत नाही. पोट्ट कॉर्पोरेशन शाळेमध्ये शिकलं, आधीच मास्तर कमी, त्यात थातूर मातूर शिकवते. आज पोट्टे तर बदमाश, खर्रा खाते, गुटखा खाते, तंबाखू खाते, पिचकाऱ्या मारते, का कमी करते? मोठ्या शाळेत मोठ्याची पोरे शिकते, आम्ही कुठे स्पर्धा करायची? पोट्ट बिअर बार मध्ये लागलं, बेवडे त्याले रोजच्या रोज दोनशे रुपये टीप देते, तो पण दारू पिते, शिक्षणाले कुलूप. आता तुम्ही सांगा पोट्याले कसं शिकवायचं? <laughs>
आता तुले का सांगू पोरी, हा खेड्यात फक्त नावाले शाळा आहेत, म्हणजे आमच्या गावापासून चार मैल दूर पायी जा लागते ना. आम्ही पायीच जायचो. मग आठव्या वर्गापर्यंत शिकलो म्या. मग पोरच पोरच मांग लागायचे, छेडछाड करायचे, म्हणाचे राणी शिनिमाले चाल. मग सोडली शाळा. ऐंशी टक्के मार्क होते मले, डॉक्टर व्हायचं होतं. पण पण दहावीले शहरात कोण पाठवणार मले? बाप बेवडा आणि माय शेतात. खूप रडले म्या, शिकता नाही आलं मले. आता नर्सचं काम करतो म्या. पोरी पोरी तुला सांगतो, शिक्षण गरीबासाठी नाही आहे, लई पैसा लागते त्याले. आता माय पोरं बी असेच जगतील. आम्ही आम्ही असं सरपटतच जगणार.
सर, सध्याच्या शिक्षण प्रणालीबद्दल आपलं काय मत आहे?
शिक्षण प्रणाली, शिक्षण सम्राटाचं राज्य आहे ताई. मंत्र्यांचेच कॉलेज आहे. आपल्या जीवावर ते गब्बर झाले आहे आणि आमच्याच मुलाचे वैरी झाले. एका मुलाला इंजिनियर करण्याकरता घर विकून पाच लाख रुपये भरले, दुसऱ्या मुलाकरता काय विकू? शिक्षणाचा नुसता बाजार आहे. पैसा लावा, मुलं शिकवा. गरीब हुशार विद्यार्थी शिपाई नाही तर चौकीदार बनणार आणि पैसेवाल्यांचे डॉक्टर आणि इंजिनियर. भयान परिस्थिती आहे ताई, भयान. बोलणार कोण?
इंदू, <laughs> काय झालंय आज? अशी अस्वस्थ का दिसतेस?
कारण परिस्थितीच खूप भयानक आहे बाबा.
अच्छा, अगं पण तुझ्यासाठी हे काही नवीन नाही.
खरंय, पण मला माझ्या मनासारखं शिकताच आलं नाही. माझ्या अडाणी मायबापाचे उपकार म्हणून मी शिकले तरी.
हे मान्य आहे मला, पण इंदू तुझे श्रम, तू मेहनत घेतलीस. इंदू, जोवर माणसाला ना मनातून इच्छा होत नाही, जोपर्यंत त्याला ध्यास लागत नाही, तोपर्यंत त्याला काहीही मिळत नाही, काहीही घडत नाही.